विद्यार्थी मित्रांनो, V J C स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. थोडीशी घबराटीची न्यूज आहे ही. टेलिग्राम भारतात बॅन होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला असे काहीतरी मेसेज दिसत आहेत की टेलिग्राम बॅन होईल, आमचा व्हॉट्सअपचा चॅनल जॉईन करा, आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करा, आमचा यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा, हे करा, ते करा, ते करा, हे करा. तर दोन तीन दिवसांपूर्वी टेलिग्रामचा सी ई ओ पावेल दुराव याला फ्रान्समध्ये अटक झाली आहे. आता ही अटक का झाली आहे, तर त्यांचं असं मत आहे की हे टेलिग्राम जे आहे तर खंडणी, जुगार म्हणजेच एक्स्टॉर्शन, गॅम्बलिंग, टेररिझम, काही अल्पसंख्याक लोकांवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या काही गोष्टी फॉरवर्ड करते किंवा काही गोष्टींना ते काय पाठपुरावा करते किंवा काही गोष्टी प्रमोट करते, असं त्याचं मत आहे. आता ह्या पावेल दुरावचं पर्सनल आयुष्य काय आहे याच्याबद्दल आपल्याला काहीच देणं घेणं नाही आहे. त्याने काय केलं, किती मुलांना कसा जन्म दिला, त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव काय, याच्याबद्दल आपल्याला तिळमात्रही घेणं देणं नाही आहे आणि ते नसायला पाहिजे, ज्याचं त्याचं पर्सनल आयुष्य असतं. परंतु भारताचा जरा संदर्भ द्यायचा झाला तर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स म्हणजे आपलं जे गृहमंत्रालय आहे, केंद्रीय गृह मंत्रालय आणि ministry of I T information technology या दोन मंत्रालयांनी ह्या टेलिग्रामवरती थोडंसं लक्ष ठेवलं होतं. आणि तुम्हाला माहितीच आहे की U G C NET paper मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी लीक झाला होता आणि टेलिग्रामच्या माध्यमातून हा पेपर आहे तो बऱ्याचशा ठिकाणी स्प्रेड केला गेला होता, अगदी पाच ते दहा हजार रुपयात. तर त्या केसमध्ये सुद्धा टेलिग्रामचं नाव आलं होतं किंवा टेलिग्रामवरून हा पेपर फॉरवर्ड केला गेला किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून ह्या पेपरची विक्री झाली आहे. U G C NET, NET म्हणजे नी नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट जी प्रोफेसरशिपसाठी असते, तर त्या पेपर लीकमध्ये टेलिग्रामचं नाव आलं होतं. त्यावेळेस टेलिग्राम भारतात बॅन होण्याला चर्चेला सुरुवात झाली होती. परंतु याच्या अगोदर थोडंसं एक वर्ष मागं गेलं तर ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये भारताच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मिनिस्ट्रीने टेलिग्रामला एक नोटीस दिली होती. आता ही नोटीस का दिली होती, तर टेलिग्राम खंडणी आणि जुगार हे भारतात बॅन आहे तर याला हे प्रमोट करतंय. बघा आता ज्या ज्या सब ॲडमिनचे टेलिग्राम चॅनलचे सबस्क्रायबर्स जास्त आहेत, म्हणजे तीन तीन चार चार लाख काय काही जणांचे मिलियनमध्ये सबस्क्रायबर गेलेले आहेत, तर त्या टेलिग्राम चॅनलवरती ते बिटकॉईन, क्रिप्टोकरन्सी हा ग्रुप जॉईन करा, तो ग्रुप जॉईन करा, असे पैसे कमवा, तसे पैसे कमवा, तर याचे प्रमोटेड मेसेज यायला लागलेले आहेत. आता हे मेसेज तो ॲडमिन नाही आहे करत, तर हे मेसेज टेलिग्रामच्या सिस्टीममधून ॲटोमॅटिकली तिथं डंप केले जात आहेत. आणि जर का तुम्ही त्या चुकून त्या मेसेजवरती क्लिक केलं, एकतर ते तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन मागतंय किंवा तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी थर्ड पार्टी ग्रुपला त्याला तुम्हाला जॉईन करायला ते भाग पडते. तर अशा काही इल्लिगल गोष्टी याच्यामध्ये घडत आहेत.
भारताच्या गृह मंत्रालय ह्या दोन हजार ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासूनच टेलिग्रामवरती वॉच ठेवून होतं की टेलिग्राम नक्की करतंय काय. आणि आत्ता आत्ता भारतामध्ये टेलिग्रामचा उपयोग जो आहे, जो वापर जो आहे, तर तो खूप मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागला आहे. म्हणजे जी स्पर्धा पर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी बऱ्याच जणांनी व्हॉट्सअप इन्स्टॉल केले आणि ते टेलिग्रामवरती ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे टेलिग्रामवरती खूप सारे ग्रुप आहेत. इवन आपल्या एम पी एस सीचा सुद्धा एक ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, त्याला तीन लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबरसुद्धा आहेत. बरेचसे असे ग्रुप आहेत की तिथं खूप चांगला डाटा, अभ्यासाशी रिलेटेड माहिती, क्लास नोट्स, काही पुस्तकं, पी डी एफ फाईल्स तिथं तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जात आहेत. ही एक चांगलीच गोष्ट आहे, याच्याबद्दल नो डाऊट. ओके, परंतु काही अशाही गोष्टी आहेत की ज्या इल्लीगल आहेत, ज्या भारतात बॅन आहेत, अशाही गोष्टी इथं टेलिग्राम प्रमोट करते. उदाहरणार्थ पॉर्नोग्राफीशी रिलेटेड कंटेंट असेल, अडल्ट कंटेंट असेल, ह्या गॅम्बलिंग रिलेटेड, खंडणी रिलेटेड काही टेलिग्रामचे ग्रुप्स आहेत, याशिवाय डेटिंगसारखे काही ग्रुप्स आहेत. हे असे ज्या गोष्टी भारतामध्ये बॅन आहेत तर अशा गोष्टी टेलिग्राम प्रमोट करते. तर त्याच्यामुळं मागच्या एक दोन वर्षापासूनच भारताचं गृह मंत्रालय याच्यावरती नजर ठेवून होतं. म्हणजे आत्ता जे टेलिग्राम बॅन होण्याची चर्चा सुरू झालेली आहे तर ती खंडणी आणि जुगार याला टेलिग्रामनं केलेलं प्रमोशन किंवा याला टेलिग्रामनं केलेलं प्रमोट, तर याच्यामुळे टेलिग्राम बॅन होण्याची शक्यता भारतात नाकारता येत नाही. आता हा जो पावेल दुराव जो आहे तो टेलिग्रामचा सी ई ओ आहे, याला फ्रान्समध्ये अटक झालेली आहे आणि अशा बातम्या येतात की त्याच्या अटके पाठीमागं त्याची गर्लफ्रेंड आहे. लक्षात ठेवा, म्हणजे आपण किती व्हर्च्युअल जगात जगतोय हे पहा. म्हणजे आत्ता टेलिग्राम बॅन होण्याची न्यूज आली आणि बऱ्याचशा लोकांना असं झालं की टेलिग्राम बॅन झालं तर काय. बघा, प्रत्येक गोष्टीला ना एक एक्सपायरी डेट असते. टिकटॉक बॅन झालंच ना शेवटी, तसं टेलिग्रामही बॅन होईल ना, त्याच्यात एवढं काय. म्हणजे टेलिग्राम नसतानाही आपण अभ्यास करतच होतो ना. ओके, म्हणजे ज्यावेळेस ही सोशल मीडियाच नव्हती त्यावेळेस हे चांगलं चालतलं होतं, त्यावेळेस ही आयोगाच्या जाहिराती येत होत्या, आयोगाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली होती, आयोगाचे रिझल्ट आपल्यापर्यंत पोहोचवले होते, आपल्यावर पी डी एफ नोट्स पोहोचवले होते, आपल्यावर नोट्स पोहोचवले होत्या, आपल्यावरून व्हिडिओ पोहोचत होते. त्याच्यामुळे टेलिग्राम बॅन झालं तर काय होणार, काहीच नाही होणार ना. कारण source of information, source of data काहीतरी नवीन त्याला मिळेलच ना. आता बघा, व्हॉट्सअपचं जसं आहे तर तसंच इंडियन मिलिटरीसाठी एक चॅट बूट इंडियन मिलिटरी भारताचं शस्त्र शस्त्रसेना निर्माण करत आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीला ऑप्शन असतो, जे लक्षात ठेवा. आता हे मी माणसांच्या बाबतीतही बोलतोय, मी टेलिग्रामच्या बाबतीतही बोलतोय आणि आयुष्याच्या बाबतीतही बोलतोय. म्हणजे बघा किती वाईट न्यूज येतात. दोन तीन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, एम पी एस सी करणाऱ्या एका विद्यार्थ्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झालाय. म्हणजे ज्यावेळेस आपण जी गोष्ट मिथ आहे, म्हणजे ज्या गोष्टी मिथक आहेत तर त्या गोष्टीला आपण सर्वस्व मानून बसतो आणि त्याच्यामध्ये अडकत जातो. त्याच्यामुळं हे टेलिग्राम बॅन होऊ द्या, नाही नाहीतर आयुष्यातनं कुठल्या व्यक्तीनं सोडून जाऊ द्या, त्याच्यामुळं एवढं काय जास्त टेन्शन घ्यायची काय गरज नाही आहे. याला बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल असतात आणि ते आपण अवेलेबल करायचे असतात. त्याच्यामुळे जर का तुमचा महत्त्वाचा डाटा तुम्ही टेलिग्रामवरती सेव्ह केला असेल तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तो डाटा तुम्ही सेफ ठिकाणी सेव्ह करून घ्या. म्हणजे काही जणांचे सर्टिफिकेट्स असतात, काही जणांचे डॉक्युमेंट्स असतात, ते टेलिग्रामचं एक ऑप्शन आहे सेव्ड मेसेज, तर त्याच्यामध्ये तुम्ही ती सेव्ह ती जर का सेव्ह करून ठेवली असेल तर ते एका सेफ चांगल्या ठिकाणी सेव्ह करून ठेवा. आणि बॅन झालं तर काय सर्वसामान्य लोकांना काय फरक पडणार नाही. ज्याचे सबस्क्रायबर खूप आहेत, ज्यांनी त्याचा बिझनेसच टेलिग्रामच्या थ्रू उभा केला आहे, त्यांना मात्र खूप दुःख झालं असेल, म्हणून त्याचा जाह जाहिरात करायला लागले की आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा प्लीज, आम्हाला यूट्यूबला सबस्क्राईब करा प्लीज. हे बॅन झालं तर उद्या टेन्शन घेऊ नका, टेलिग्राम नसताना आपण अभ्यास करतच होतो, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही आहे, फक्त समजून घ्या अशा गोष्टी घडत राहतात. आणि हे टेलिग्रामचं म्हणजे अगोदर हा टेलिग्राम एक चांगला एज्युकेशनल प्लॅटफॉर्म म्हणून प्रमोट केला जात होता, म्हणजे भारतात तरी इवन, कारण हे एम पी एस सी आणि यू पी एस सी करणारे किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा एक्झामचा अभ्यास करतात असेच लोक टेलिग्राम जास्त करून वापरत होती. मध्ये मध्ये वेब सिरीज आणि जे नवीन चित्रपट रिलीज होत आहेत तर त्याच्याही चांगल्या कॉपी वेल प्रिंट टेलिग्रामवरती अवेलेबल होत होत्या, परंतु टेलिग्रामनी ते बॅन करून टाकलं. त्याच्यामुळे आता तुम्हाला मूव्हीचे चॅनल किंवा वेब सिरीजचे चॅनल टेलिग्रामवरती मिळत नाही आहेत. पॉर्नोग्राफिक कंटेंट होता तर त्याच्यावरती सुद्धा भारताच्या मिनिस्ट्रीने बऱ्यापैकी त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल आणलेला आहे, ते सुद्धा पॉर्नोग्राफिक कंटेंटवाले चॅनलसुद्धा टेलिग्रामवरून डिलीट झालेले आहेत. परंतु टेलिग्रामने आता एक दुसरी क्लुप्ती शोधून काढली आहे की जे मोठे मोठे टेलिग्रामचे चॅनल आहेत, स्टडी रिलेटेड असू जर इतर कोणत्याही गोष्टीशी रिलेटेड, तर त्याच्यावरती ते प्रमोटेड मॅसेज टाकायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना तोटा व्हायला लागलेला आहे आणि ते त्याच्यातून गॅम्बलिंग आणि जुगार प्रमोट करतात. तर याच्यामुळं मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स, भारताचं केंद्रीय गृह मंत्रालय याच्यावरती लक्ष ठेवून होतं आणि बॅन झालं भारतात तर याचे दोनच कारण असू शकतात, खंडणी आणि जुगारला केलेलं टेली टेलिग्रामनं केलेलं प्रमोशन. त्याच्यामुळं अजून एकदा सांगतो तुम्हाला, जर का महत्त्वाचा डाटा तुमचा टेलिग्रामवरती सेव्ह असेल तर तो प्लीज तिथून काढून सेफ ठिकाणी सेव्ह करून ठेवा, कारण हे कधी टेलिग्राम उडवू शकतात आणि एकदा का टेलिग्राम बॅन केलं तर तुम्हाला ते गुगल प्ले स्टोअरला सापडणार नाही, आयफोनच्या प्ले स्टोअरला ते कुठेही सापडणार नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळं जाणाऱ्या गोष्टी जायच्या असतात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही दुःख करत बसू नका. माणसं टेलिग्राम हे कधीतरी जाणारच आहेत, त्याच्यामुळं विषय सोडा, अभ्यास करा, फक्त डाटा तुमचा सेव्ह करा. ओके, जर का आल्यास काही न्यूज तर बघा आणि आपल्या सोशल मीडियाच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्याच आहेत. जर का तुम्हाला वाटत असेल टेलिग्राम बॅन होईल तर आपला यूट्यूब चॅनलचा सब यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जरा शेअर करा, त्यांना कळू द्या टेलिग्राम का बॅन होणार आहे. उगाच बॅन होणार आहे, बॅन होणार आहे, बॅन होणार आहे असं काय बोंबलत बसू नका. आलं लक्षात? समजलं? Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण भेटूयाच. सध्या जगात दोनच चर्चेच्या गोष्टी आहेत, एक टेलिग्राम बॅन आणि दुसरं रोनाल्डोचं यूट्यूबचं चॅनल. म्हणजे त्याने तर बारा तासात सगळे रेकॉर्ड बे ब्रेक केलेले आहेत यूट्यूबचे. म्हणजे असं म्हणतात की यूट्यूबनी त्याच्या त्याचा यूट्यूब चॅनलच्या नावाचा अगोदरच Play button, golden play button, ते ते परत ते डायमंड प्ले बटन अगोदरच तयार करून ठेवलं होतं, कारण त्याचे सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आणि त्याला ते प्ले बटन्स मिळालेले आहेत. असो, तर हा थोडासा तुम्हाला माहिती देण्यासंबंधीचा व्हिडिओ होता. Thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.